वळूया पुढल्या बातमीकडे. डॉक्टर राजेश डेरे यांची नायर रुग्णालयामध्ये बदली. डेरेंच्या गाडीच्या धडकेमध्ये महिलेचा मृत्यू झाला होता. ही घटना लपवून ठेवण्याचा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. डॉक्टर राजेश डेरे यांनी यांची सायन रुग्णालयामधून नायर रुग्णालयामध्ये बदली करण्यात आली आहे. या प्रकरणामध्ये अटक होऊन पोलिसांकडून त्यांना जामीन देखील मिळाला. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आता आपल्यासोबत आहेत. मनोज, डॉक्टरांची बदली करण्यात आलेली आहे, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, मात्र या संदर्भात अधिकचा तपशील आपल्याकडे काय?
नक्कीच प्रशांत, आपण बघितलं तर डॉक्टर राजेश डेरे यांची नायर रुग्णालयामध्ये बदली करण्यात आलेली आहे.
जी
डॉक्टर राजेश डेरे हे सायन रुग्णालयामध्ये काम करत होते आणि आपण बघितलं तर आता त्यांची नायर रुग्णालयामध्ये बदली करण्यात आलेली आहे. आपण बघितलं तर जेव्हा ते सायन रुग्णालयामध्ये काम करत असताना ते गाडी चालवत असताना त्यांच्या कारमधून एका महिलेला धडक झाली आणि या कारच्या धडकेमध्ये त्या महिलेचा मृत्यू झालेला आहे. आणि आपण बघितलं ही घटना आहे ती डॉक्टर डेरे यांच्याकडनं लपवण्यात आलेली होती, पण पोलिसांकडून आता त्याचा शोध घेण्यात आलेला आहे आणि आता आपण बघितलं तर पोलिसांकडून त्यांच्यावरती गुन्हा देखील या घटनेवरती जी घटना आहे त्याच्यावरती दाखल करण्यात आलेला आहे.
जी जी
आणि आपण बघितलं या घटनेमध्ये त्यांना अटक झालेली होती आणि त्यांना आता जामीन देखील मिळालेला आहे. पण महत्वाची गोष्ट म्हणजे जे राजेश डेरे सायन रुग्णालयामध्ये काम करत होते, आता त्यांची ही बदली नायर रुग्णालयामध्ये करण्यात आलेली आहे. कारण की आपण बघितलं पुण्याची जी घटना आहे ती आता ताजी आणि त्या घटनेनंतरच आता ही घटना घडलेली होती डेरेंकडनं आणि त्यांची आता ही बदली करण्यात आलेली आहे.
जी जी धन्यवाद मनोज आपण दिलेल्या विस्तृत माहितीसाठी.
प्रशांत.